श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या बुधवार एकोणतीस जानेवारीला आलेली आहे mauni amavasya. तर मौनी अमावस्येला खूप खास आणि खूप अतिशय महत्त्व असतं. भारतीय परंपरेत कुंभमेळ्याला वेग वे वेगळेच महत्त्व आहे. कुंभमेळ्याला ज्या प्रचंड संख्येने भाविक गोळा होतात तितक्या संख्येने पृथ्वीवरती क्वचितच दुसऱ्या कोणत्या धार्मिक बाबतीतही बाबीसाठी माणसं गोळा होत असावीत असं म्हटलं जातं. कुंभमेळा दर बारा वर्षांनी होतो. या आधीचा कुंभमेळा दोन हजार तेरामध्ये झाला होता, तर या, या त्यानंतरचा दोन हजार एकवीसमध्ये अर्ध कुंभमेळा झाला होता. अर्ध कुंभमेळा हा दर सहा वर्षांनी होत असतो. आता यंदा शाही स्नान जे आहे तर तर त्याचा योग हा अमावस्येला म्हणजेच mauni amavasyaला आलेला आहे. या दिवसामध्ये त्रिवेणी संगमावर शाही स्नान करण्यासाठी अनेक लोक येत असतात, परंतु आपल्याला जरी शाही स्नान करणं शक्य नसले तरी गंगेमध्ये स्नान करणे शक्य नसले तरी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत मौनी अमावस्येला. एकोणतीस जानेवारीला तिसरं अमृत स्नान जे आहे तर ते होणार आहे. यानंतर तीन फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे आणि त्यावेळेला चौथं अमृत स्नान होणार आहे. त्यानंतर माघ पौर्णिमा बारा फेब्रुवारीला आहे, त्यावेळेला पाचवं अमृत स्नान होणार असून महाशिवरात्रीला स सव्वीस फेब्रुवारीला शेवटचं अमृत स्नान जे आहे तर ते होणार आहे. तर आता आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकावी, ती टाकण्याचं महत्त्व काय आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, हिंदू पंचांगानुसार mauni amavasya जी आहे तर ती एकोणतीस जानेवारीला आहे आणि या दिवशी स्नान करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून तर सहा वाजून सव एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. तर या ब्रह्ममुहूर्तावरती स्नान आपल्याला करायचं आहे. या मुहूर्तामध्ये स्नान करणे हे अत्यंत खास शुभ मानलं जातं. जर एखादी व्यक्ती शुभ मुहूर्तात स्नान किंवा दान करू शकत नसेल तर त्यांनी सूर्योदय किंवा सूर्यास्तापर्यंत कधीही स्नान किंवा दान करावं, परंतु शक्य असल्यास नक्की आपल्याला पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये स्नान करायचं आहे. तर आता आपल्याला जरी स्ना शाही स्नान करणं शक्य नसलं, पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य नसले तरी सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या मौनी अमावस्येच्या दिवशी महाकुंभ मेळ्यात स्ना अमृत स्नान केले तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते. परंतु काही कारणाने आपल्याला या गोष्टी शक्य होत नाही. आता आपलं हे जीवन जे आहे तर ते ध अगदी धावपळीचं झालेलं आहे आणि सर्वांच्याच पाठीमागं कामे असतात. मग आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकाव्या, त्या कशा पद्धतीने टाकाव्या, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट, कोणतीही अडचण येऊ नये असे प्रत्येकालाच वाटत असते. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत आपल्याला शत्रूंचा त्रास होत असतो, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून या दिवशी टाकायच्या आहे. त्याचबरोबर आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये जी काही दुःख, संकटे, अडीअडचणी आहे, समस्या आहेत तर त्या देखील नष्ट होतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य जे आहे तर ते टिकून राहतं. आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. कधी स्नान करताना कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्या नाभीवरती पाणी ओतावं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती आणि त्यानंतर मानेवरती, यानंतर स्नान करावं. यामुळे याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे जे आहेत तर ते मिळत असतात. तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकू शकतो तर आपण बघा, आपण या व्हिडिओमध्ये पाच ते सहा वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे आणि यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरी देखील चालणार आहे. त्याचप्रमाणे राशीनुसार जर आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केलं तर ग्रहांचे जे अशुभ परिणाम आहेत तर यापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर ती होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी जी पहिली वस्तू आहे तर ती म्हणजे हळद. हिंदू धर्मामध्ये हळद जी आहे तर ती अतिशय खास, प्रभावी आणि शुभ मानली जाते. धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकंच महत्त्व आहे तर जे आहे तर ते हळदीला आहे. हळद जी आहे तर ती ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानलं मानली जाते. त्याचप्रमाणे नवरा नवरीला सुद्धा हळद जी आहे तर ती अगोदर लावली जाते. यामागे काय कारण असते तर बाहेरील नजरबाधा होऊ नये, वाईट शक्तीपासून त्याचं संरक्षण व्हावं म्हणून ही हळद जी असते तर ती अगोदर लावल्या जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन जे आहे तर ते शुद्ध होतं. त्याचप्रमाणे जीवनामध्ये चांगले बदल आपल्या होऊ लागतात. तसेच हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर कमजोर असेल तर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला मिसळायची आहे आणि याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे गुरुचे दोष जे आहेत तर ते नक्कीच दूर होत असतात. त्याचबरोबर या उपायामुळे गणपती बाप्पांची कृपा सुद्धा आपल्या बरोबर आपल्यावरती राहत असते. जर कुणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील तरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही नियमित करू शकता आणि करायला हवा. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका हळद टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण होतं तर ते होत असतं. आणि हळद ही माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, यामुळे त्वचेसाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर असतं. तर असे आध्यात्मिक धार्मिक दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा हळदीचे हळदीचे गुणधर्म जे आहेत तर ते आपल्याला तर ते आहेत, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तर यानंतरची वस्तू म्हणजे आंघोळीच्या पाण्यात आपल्याला सैंधव मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. आपण जेव्हा आंघोळ करण्यासाठी पाणी घेतो तर त्या बादलीमध्ये चिमूटभर आपल्याला सैंधव मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यामुळे नकारात्मकता नष्ट होते, शरीरातील रक्तप्रवाह जो आहे तर तो सुरळीत राहतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. त्यानंतरची वस्तू जी आहे ती म्हणजे कापूर. कापूर जो आहे तर तो सुद्धा नकारात्मक शक्ती असतील, वाईट दोष असतील, नजरबाधा असेल किंवा इडापिडा असेल आणि आपण या वस्तू जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या, कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला आराम मिळतो, डोकेदुखी, अंगदुखी ज्या समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसेच धार्मिकदृष्ट्या कापूर जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण थोडासा का होईना कापूर बारीक करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता तुम्हाला जर शक्यतो भीमसेनी कापूर मिळाला तर भीमसेनी कापराचा उपयोग करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी आपण जो रेग्युलर वापरतो घरामध्ये तो टाकला तरी देखील चालणार आहे. फक्त जो जे भीमसेनी भीमसेनी कापुराचा रिझल्ट जो असतो, जो श्वास असतो तो जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे आपल्याला प्रयत्न करायचा आहे. यानंतर जे आहे ते म्हणजे काळे तीळ. तर काळे तीळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकायचे आहे. अगदी चमचाभर टाका, चिमूटभर टाका. काळे तीळ हे न सुद्धा नकारात्मक लहरी नष्ट करत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला त्या तिळातील तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरतं. पाणी या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराचे स्नायू जे असतात तर ते सुद्धा बलवान होत असतात, आपलं शरीर मजबूत होत असतं. तर अशा प्रकारे तिळाचे सुद्धा धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा जे फायदे आहे त्यामुळे चमचाभर काळे तीळ आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर आपल्याला एक चमचाभर गंगाजल पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकालाच शक्य होत नाही, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण चमचाभर किंवा दोन चार थेंब गंगाजल टाकलं तर ते आणि पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तसेच कडुनिंबाची पानं चार पाच आपल्याला कडुनिंबाची पानं जी आहे तर ती आणायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ताप पाणी गरम करताना तापवताना आपल्याला टाकायचे आहे. जे कुठलं इन्फेक्शन आहे तर ते आपल्याला होत नाही. तसेच चमचाभर कच्चं दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर यामुळे आपली त्वचा जी असते तर ती सॉफ्ट राहते. आपल्या शरीरावरील मृत पेशी ज्या असतात तर त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो सुद्धा बलवान होतो. अशा ज्या व अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करावी. तसेच व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहाची स्थिती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, अन्यथा अनेक अडचणींचा सामना त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये करावा लागत असतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल लाल फूल टाकावं किंवा लाल फुलांच्या पाकळ्या टाकाव्या. यामुळे सूर्यग्रह जो आहे तर तो शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे असतात तर ते दूर होत असतात, कारण सिंह राशीचा स्वामी आहे तर सूर्यग्रह. यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे, कुंडलीमध्ये जर चंद्रग्रह कम चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरं फूल टाकायचं आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. आणि कन्या व मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळाची थोडीशी पूट पावडर पूड पावडर आपल्याला टाकायची आहे. यामुळे बुध ग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होतात. तर आता तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. गुरुग्रह मजबूत होण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे किंवा चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. यानंतर वृषभ आणि तूळ रास ज्यांची आहे तर अशा व्यक्तीचा स्वामी तो म्हणजे शुक्र ग्रह. आणि शुक्र जर शुक्र ग्रह मजबूत असेल तर आपल्याला लक्झरी लाईफ जगता येते, म्हणजेच काय, ऐश्वर्य सुख प्राप्त होत होत असतं. शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती होत नाही. म्हणून अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलची किंवा दूध जे जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर मकर व kumbh राशीचा स्वामी आहे तर शनी. शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहे. तसेच राहू व केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन किंवा दुर्वा टाकायचा आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे, ज्यामुळे राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते नष्ट होऊन जाईल आणि राहू व केतू जे आहेत तर ते शांत होऊ लागेल. तर अशा प्रकारे राशीनुसार सुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही या अतिशय अत्यंत प्रभावी वस्तू जर टाकल्या आणि त्या पाण्याने जर आपण स्नान केलं अशा ठराविक तिथीला, आणि ह्या ज्या तिथी असतात तर त्या खूप खास आणि महत्त्वाच्या तिथी मानल्या जातात. अमावस्या, पौर्णिमा, प्रदोष, एकादशी, द्वादशी, तर ह्या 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 ज्या तिथी असतात तर त्या खूप शुभ आणि खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपल्याला अशा ठराविक तिथीला हे छोटे मोठे उपाय करणं, सेवा करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. त्यामुळे तु त्यामुळे तुम्हाला जे शक्य होईल ती वस्तू सर्व नाही टाकल्या तरी ज्या वस्तू तुमच्याकडे असेल त्या वस्तू आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे उद्याच्या दिवशी म्हणजेच बुधवारला एकोणतीस जानेवारीला, आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.